थोडं पुढे ये ना, ते आता आल्यामुळे मागे धरलं.
थोडा गॅप ठेवा, थोडा गॅप ठेवा.
ठीक आहे.
महाराज जी, आज का जो मोर्चा निकला है,
मराठीत बोलतात ते. आज जो मोर्चा निघाला, कशासाठी निघाला, काय मागण्या आहेत तुमच्या?
आज या ठिकाणी संपूर्ण विदर्भ प्रांतातला दिगंबर जैन समाज एकवटलेला आहे आणि या दिगंबर जैन समाजाची मागणी जी आहे की अंतरिक्ष पार्श्वनाथ भगवानचा जो वाद आहे तो वाद एका मूर्तीचा असताना श्वेतांबरी समाज अन्य वेदीवर अतिक्रमण करत आहे. त्या ठिकाणी भाडोत्री माणसं ठेवलेले आहेत, गुंड ठेवलेले आहेत, आता तर महिला बाउन्सर ठेवलेले आहेत. त्यांच्या माध्यमातून आमच्यासारखे ब्रह्मचारी महाराज यांच्यावर अट्रॉसिटीचे गुन्हे आधी दाखल करण्याचा प्रयत्न हे लोक करत आहेत. आणि आम्ही काही गुन्हे वगैरे दाखल करण्याचा प्रयत्न केला तर आमच्या कोणत्याही मागणीचा विचार केला जात नाही, आमचे गुन्हे लवकर दाखल करून घेत नाहीत. अशा पद्धतीची यंत्रणा एक प्रशासनाच्या द्वारे होत आहे आणि हे सगळी यंत्रणा भारतीय जनता पार्टीचे एक मंत्री मंगलप्रभात लोढा यांच्या माध्यमातून सुरू आहे. या मंत्र्याच्या प्रभावामध्ये प्रशासन आमच्या मागण्यांची दखल घेत नाही आहे आणि त्यामुळं हा मोर्चाच्या माध्यमातून मी या सगळ्या सत्ताधाऱ्यांना वगैरे इशारा करू इच्छितो आहे की संपूर्ण महाराष्ट्रातला जैन समाज हा तुमच्या हक्काचा मतदार आहे आणि जर आमच्या मागण्यांचा तुम्ही विचार केला नाही तर येत्या विधानसभेमध्ये दिगंबर जैन समाजाची आम्ही ताकद दाखवून देऊ आणि महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पार्टीच्या कमीत कमी 50 सीटा आम्ही पाडू शकतो, एवढी आमची यंत्रणा सक्षम आहे. आणि त्यामुळं आमच्या मागण्यांचा लवकरात लवकर विचार करावा आणि जो काही प्रशासनावर दबाव आणून आमच्यावर अन्याय अत्याचार करण्याचा प्रयत्न व्हावा हा सगळा दूर व्हावा आणि आम्हासनी न्याय मिळावा आणि आमच्या दिगंबर जैन समाजाचे जे हक्क आणि अधिकार सुप्रीम कोर्ट आणि इतर कोर्टाद्वारे मिळालेले आहेत ते सगळे अबाधित राहावेत, त्याच्यामध्ये कोणी अतिक्रमण करू नये. वास्तविक हे मंदिर जे आहे हे मूल निवासी महाराष्ट्रीयन दिगंबर जैन समाजाचं आहे आणि असं असताना बाहेरून गुजराती लोक, हे गुजराती सगळे श्वेतांबरी आहेत, हे गुजरातमधनं आलेले आहेत आणि या लोकांनी या मंदिरावर अतिक्रमण केलेलं आहे. संपूर्ण वाशिम जिल्ह्यामध्ये ह्या गुजराती श्वेतांबऱ्यांची 20 घरंसुद्धा नाही आणि आमची जवळजवळ 3-3.5 हजार घरं आहेत. असं असताना हा दिगंबरी जैन समाजावर हे लोक पैशाच्या द्वारे आणि प्रशासकीय दबावाद्वारे अन्याय आणि अत्याचार करत आहेत. या अन्याय आणि अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी आजचा हा मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे.
धन्यवाद.